श् रवींद्र दत्तात्रय शिर्के यांना जागतिक पुरस्कार प्रतिष्ठित पुरस्कारतर्फे मानव विकास संरक्षण समिती, नवी दिल्ली, रजिस्टर भारत सरकार मान्य या नात्याने केलेल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल विश्वरत्न सन्मानतर्फे संस्थापक अध्यक्ष हरीश हरीश वाजपेयी यांच्या हस्ते प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. तसेच अनेक प्रकारचे पदक व पुरस्कार प्राप्त करून श् रवींद्र दत्तात्रय शिर्के, पुणे शहर अध्यक्ष, मानव विकास संरक्षण समिती यांना पुन्हा एकदा अभिनंदन करण्यात येत येत आहे. तसेच राष्ट्रीय अध्यक्ष कुराडे साहेब यांच्याकडूनही श् रवींद्र दत्तात्रय शिर्के यांचे अभिनंदन करण्यात आले. श् रवींद्र दत्तात्रय शिर्के यांना प्रवीणजी गायकवाड यांच्याकडून शुभेच्छा देण्यात आल्या व तसेच मानव संरक्षण समिती या मार्फत चांगले व उत्तम कार्य करण्यासाठी त्यांचे स्वागत करण्यात आले व शुभेच्छा पण देण्यात आल्या.